शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल जाधव vithuchisheti या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जे आहोत तर दहा सव्वीस सव्वीस या खताबद्दल संपूर्ण माहिती देणार आहोत. दहा सव्वीस सव्वीस हे खत खतामध्ये कुठले अन्नद्रव्य येतात, हे कोणत्या पिकाला चालतं आणि केव्हा वापरलं पाहिजे आणि कुठल्या कुठल्या कंपनीचं दहा सव्वीस सव्वीस मार्केटमध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर ते त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस हे जे मुख्य अन्नद्रव्याचं खत आहे, हे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर आहे आणि हे समजा आर सी एफ कंपनीचे येतं, महाधन कंपनीचे येतं, त्याच्यानंतर जय किसान कंपनीचे येतं, चंबल कंपनीचे येतं, त्याच्यानंतर कृपको कंपनीचे येतं आणि इफको ह्या सुद्धा कंपनीचे येतं. असे सहा सात गव्हर्नमेंट अप्रूव्ड कंपनी आहे. या कंपन्याचं दहा सव्वीस सव्वीस मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर दहा सव्वीस सव्वीस मध्ये काय आहे शेतकरी मित्रांनो, दहा टक्के नायट्रोजन आहे, सव्वीस टक्के फॉस्फरस आहे आणि सव्वीस टक्के पोटॅश आहे. हे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर मिश्र खत आहे, दाणेदार स्वरूपामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहे. एका एकर क्षेत्रासाठी आपल्याला किती वापरायचं आहे शेतकरी मित्रांनो, तर एका एकर क्षेत्रासाठी साधारणतः जर भाजीपालावर्गीय पिकं जरी असले तर भाजीपालावर्गीय पिकांना शेतकरी जे आहे तर शंभर किलो एका एकर क्षेत्रासाठी वापरतात. फळपिकाला फळपिकाच्या वयानुसार खताचा डोस दिला जातो, त्याच्यामुळे त्याचं प्रमाण वेगळं आहे. त्याच्यानंतर नगदी पिकाला ऊसाला किंवा कापूस असेल, ऊस असेल, या पिकांना त्याच्या मर्यादा जे टक्केवारी आहे त्या प्रमाणात खताचा डोस दिला जातो. तर भाजीपाला पिकांना जवळपास शंभर किलो एक एकर क्षेत्रासाठी दहा सव्वीस सव्वीस वापरतात. तर शेतकरी मित्रांनो, याच्यात जे दहा टक्के नायट्रोजन आहे, हे दहा टक्के जे नायट्रोजन आहे हे आपल्या पिकाला चौथ्या दिवसापासून ते आठ दिवसापर्यंत याच्यातला जो नायट्रोजन आहे तो पिकाला उपलब्ध राहतो. त्याच्यानंतर ते याच्यामध्ये जे सव्वीस टक्के फॉस्फरस आहे, हा सव्वीस टक्के फॉस्फरस जे आहे शेतकरी मित्रांनो, तर हा सव्वीस टक्के फॉस्फरस दहा दिवसापासून ते बत्तीस दिवसापर्यंत आपल्या पिकासाठी जमिनीमध्ये उपलब्ध राहतो. हा सव्वीस टक्के जो फॉस्फरस आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जो सव्वीस टक्के पोटॅश आहे, हा पोटॅश जो आहे आपल्या पिकांना पूर्णपणे जवळपास पंचेचाळीस दिवसापासून पासष्ट दिवसापर्यंत आपल्या जमिनीमध्ये ह्या पिकांना लागण्यासाठी उपलब्ध राहतो. हा जो सव्वीस टक्के फॉस्फरस आहे शेतकरी मित्रांनो, तर दहा सव्वीस सव्वीस हे दाणेदार स्वरूपात म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये मिळेल आणि पन्नास किलोच्या पॅकिंगमध्येच मार्केटमध्ये उपलब्ध असतं. याच्यातला जे N.P.K जो नायट्रोजन आहे हा पिकांना वेगवेगळ्या टप्प्यात लागू होतो. त्यामुळे आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेतच आपण या कुठल्याही आपल्याकडे जे पीक असेल, भाजीपालावर्गीय पीक असेल किंवा नगदी पीक असेल, या पिकाला आपण याला टाकू शकतो. रिझल्ट चांगले येतात आणि तिन्ही अन्नद्रव्य सम प्रमाणात असल्यामुळे म्हणजे दहा दहा टक्के सुरुवातीला वाढीसाठी नायट्रोजन दहा टक्के लागतो, तो दहा टक्के आहे आणि सव्वीस टक्के जे फॉस्फरस आहे हा फॉस्फरस फुटव्यासाठी वगैरे आपल्या पिकांना भरपूर मोठा रोल निभावतो. त्याच्यामुळे सव्वीस टक्के फॉस्फरस आहे आणि सव्वीस टक्के पोटॅश आहे. पक्वतेच्या काळात आपल्याला पोटॅशची गरज असते आणि स्टेप बाय स्टेप हे पिकाला लागू होतं. त्याच्यामुळे उत्तम प्रकारचं हे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर आहे.